हिंद प्रशांत क्षेत्रात सहकार्याचं नवं पर्व सुरू होणार. रशियामधल्या पौर्वात्य आर्थिक मंचाच्या पूर्ण सत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. पौर्वात्य भागाच्या विकासाकरता देऊ केलं अर्थसहाय्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली जपान, मंगोलिया आणि मलेशियाच्या पंतप्रधानांशी द्विपक्षीय चर्चा. मलेशियाच्या पंतप्रधानांशी झालेल्या चर्चेत झाकीर नाईक याच्या प्रत्यार्पणाचा मुद्दा उपस्थित. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या देशांवर दबाव कायम राखला पाहिजे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते नवी दिल्लीत उत्कृष्ट शिक्षकांचा सन्मान. शिक्षकांनी जलसंरक्षण अभियानात महत्वाचं योगदान देण्याचं राष्ट्रपतींचं आवाहन. आयएनएक्स मीडिया प्रकरणात चिदंबरम यांना दिलासा नाही, अटकपूर्व जामीन द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. राज्यात पावसानं उसंत घेतल्यानं जनजीवन हळूहळू पूर्वपदावर. मुंबईतल्या तिन्ही रेल्वेसेवा सुरू, मात्र विलंबामुळे आजही प्रवाशांचे हाल. राज्यात आज सर्वत्र ज्येष्ठा गौरींचं आगमन. उद्या होणाऱ्या गौरी पूजनासाठी महिलांचा उत्साह. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत इटलीच्या मॅटिओ बेरिटिनीची पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत धडक, राफेल नदालशी होणार सामना. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. भारत आणि पौर्वात्य रशियामधल्या मैत्रीपूर्ण संबंधांना कित्येक शतकांची परंपरा आहे आणि आता हिंद प्रशांत क्षेत्रात सहकार्याचं नवं पर्व सुरू होणार आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. रशियामधल्या पौर्वात्य आर्थिक मंचाच्या पूर्ण सत्रात ते आज व्लादिवोस्तोक इथं बोलत होते. या व्यासपीठावर होणाऱ्या विचारमंथनामुळे मानव कल्याणाच्या दिशेनं होणाऱ्या प्रयत्नांना गती मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रशियातल्या पौर्वात्य भागाच्या विकासाकरता भारत एक बिलियन अमेरिकी डॉलर इतकं ऋण देऊ करत असल्याची घोषणा पंतप्रधानांनी यावेळी केली. व्लादिवोस्तोक इथं उच्चायुक्त स्थापन करणारा भारत हा पहिलाच देश आहे, असं ते म्हणाले. रशियातले महान लेखक लिओ टॉल्स्टॉय आणि महात्मा गांधी यांचा एकमेकांच्या विचारावर खोल प्रभाव होता, असं सांगून पंतप्रधानांनी रशियाच्या पूर्वेकडच्या सर्व अकरा गव्हर्नरना भारतात येण्याचं निमंत्रण दिलं. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी भारतासाठी गुंतवणुकीची दारं खुली केली आहेत. पुतीन यांच्या दूरदृष्टीतून होणाऱ्या विकास कार्यात भारत सहभागी होऊ इच्छितो, असं त्यांनी सांगितलं.
भारतीयांचे श्रम आणि निष्ठा या गुणांची सर्व जगभरात प्रशंसा होत आहे. सर्व भारतीय आज सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या तत्वाला अनुसरून धडाडीनं मार्गक्रमण करत आहेत, असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले. भारताच्या पूर्वेकडच्या राष्ट्रांच्या धोरणाशी सुसंगत असे प्रयत्न केंद्र सरकार जोमानं करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
किसी देश के क्षेत्र विशेष को लाइन ऑफ क्रेडिट दे रहे हैं. मेरी सरकार की एक्ट ईस्ट पॉलिसी ने ईस्ट एशिया को एक्टिवली एंगेज किया है और आज की यह घोषणा एक्ट फार ईस्ट का टेक ऑफ पॉइंट साबित होगी और ये मेरा पक्का विश्वास है. यह कदम हमारी इकोनॉमिक डिप्लोमेसी में भी एक नया आयाम जोड़ रहा है.
दोन हजार चोवीस पर्यंत भारतीय अर्थव्यवस्था पाच ट्रिलियन अमेरिकी डॉलर इतकी सशक्त करण्याचा केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे, असंही ते यावेळी म्हणाले. तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इंडिया बिझनेस पॅव्हेलियनला भेट दिली आणि इंडो रशियन ऑनलाईन व्यापार मंचाचं उद्घाटन केलं. स्टार्टअप प्रकल्पांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं सुरू केलेल्या स्टार्टअप इंडिया कल्याणी एडटेक या उपक्रमाचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते झालं. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी आज जपानचे पंतप्रधान शिंझो ॲबे, मंगोलियाचे अध्यक्ष बत्तुल्गा आणि मलेशियाचे पंतप्रधान महाथीर मोहम्मद यांची भेट घेतली. यावेळी मलेशियाच्या पंतप्रधानांकडे नरेंद्र मोदी यांनी वादग्रस्त भारतीय धर्मप्रचारक झाकीर नाईक याच्या प्रत्यार्पणाचा मुद्दा उपस्थित केला. हा मुद्दा दोन्ही देशांसाठी महत्वाचा असून त्याबाबत दोन्ही देशांचे अधिकारी परस्परांच्या सातत्यानं संपर्कात राहतील, असा निर्णय दोन्ही पक्षांकडून घेण्यात आला. पंतप्रधानांनी यावेळी जम्मू काश्मीरशी संबंधित मुद्द्यांवर देखील महाथीर यांच्याशी चर्चा केली. या निर्णयाचं महत्त्व पंतप्रधानांनी महाथीर यांना स्पष्ट करून सांगितलं. या चर्चेमध्ये दहशतवादाच्या समस्येबाबतही दोन्ही नेत्यांनी चिंता व्यक्त केली आणि या समस्येला आळा घालण्यासाठी सामूहिक प्रयत्नांबाबत सहमती व्यक्त केली. जगात प्रत्येक देश दहशतवादाच्या समस्येचा सामना करत असल्यानं दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या देशांवर दबाव कायम राखला पाहिजे, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं आहे. ते आज दक्षिण कोरियाची राजधानी सेऊल इथं आयोजित संरक्षण संवाद परिषदेत बोलत होते. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेत सायबर हल्ल्यांनी आव्हान निर्माण केलं असल्यानं ही प्रक्रिया धोक्यात असल्याची चिंता त्यांनी व्यक्त केली.
सिक्योरिटी थ्रेट्स में से सबसे बड़ा थ्रेट टेररिज्म है। हमें समझना चाहिए कि आज दुनिया का कोई भी देश टेररिज्म से सुरक्षित नहीं है। भारत ग्लोबल लेवल पर यू एन और अन्य इंटरनेशनल फोरम्स के साथ साथ बाइलेटरल और रीजनल फोरम पर भी काउंटर टेररिज्म कोऑपरेशन हेतु काफी सक्रिय है। हम कलेक्टिव एक्शन के माध्यम से ही टेरर ऑर्गेनाइजेशंस और उनके नेटवर्क्स को ध्वस्त करने, आतंकी घटनाओं को अंजाम देने वाले की पहचान करने और उनकी जांच करने में सक्षम होंगे। टेररिस्ट की सहायता करने और उनको फाइनेंशियल सपोर्ट प्रदान करने वालों तथा उनको सह देने वालों के खिलाफ भी हम कड़े कदम उठाएंगे।
भारतानं कधीही आक्रमक भूमिका घेतली नसली तरी स्वराष्ट्राचं रक्षण करण्यासाठी भारत पूर्ण ताकदीनिशी लढा देऊ शकतो, असं ते म्हणाले. भारताच्या धोरणात्मक तत्वांमध्ये संरक्षणविषयक परराष्ट्र नीती आणि सशक्त बलशाली संरक्षण व्यवस्था या दोन्ही गोष्टी अंतर्भूत असल्याचं त्यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांना पाणी बचतीची शिकवण देऊन शिक्षकांनी जलसंरक्षण अभियानात महत्वाचं योगदान द्यावं, असं आवाहन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी केलं आहे. शिक्षक दिनाचं औचित्य साधून राष्ट्रपतींच्या हस्ते आज नवी दिल्लीत शिक्षण क्षेत्रात वैविध्यपूर्ण शैक्षणिक उपक्रम राबवण्यासह उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांना राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. शिक्षकांप्रती असणारा आदर हाच आपल्या शिक्षण प्रणालीचा आधार आहे, असं सांगत शिक्षकांनी उत्तरदायित्व समजून घेत ज्ञानदानाचं कार्य करावं, असं ते म्हणाले. शिक्षक हे पालकांप्रमाणे असतात, त्यामुळे व्यक्तिमत्व विकासाचा पाया हा शिक्षकच रचत असतात, असं राष्ट्रपतींनी यावेळी सांगितलं.
ज्ञान और कौशल तो बाद में भी प्राप्त किए जा सकते हैं, लेकिन चरित्र निर्माण की मजबूत नींव स्कूलों और विद्यालयों में भी डाली जाती है। शिक्षक का मुख्य उद्देश्य है कि विद्यार्थी को एक अच्छा इंसान बनाना। अच्छे इंसान का निर्माण करने के लिए शिक्षकों द्वारा विद्यार्थियों में ईमानदारी, अनुशासन, प्रामाणिकता और सत्यनिष्ठा यानी ऑनेस्टी, डिसिप्लिन और इंटीग्रिटी का संचार करना होता है। विद्यार्थियों को बूंद बूंद पानी बचाने की सीख देकर हमारे शिक्षकगण जल संरक्षण के राष्ट्रीय अभियान में भी अपना महत्वपूर्ण योगदान दे सकते हैं।
केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या वतीनं दरवर्षी राष्ट्रीय शिक्षक दिनी देशातल्या शिक्षकांना त्यांच्या उल्लेखनीय योगदानासाठी राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात येतं. रौप्य पदक, मानपत्र आणि पन्नास हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
महाराष्ट्र.
और डॉक्टर अमोल सुभाष बागुल, महाराष्ट्र.
अहमदनगरच्या श्री समर्थ विद्यामंदिर प्रशालेचे शिक्षक डॉक्टर अमोल बागुल यांना आज राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात आलं. अमोल बागुल यांनी एकाच शैक्षणिक वर्षात दोनशे शहात्तर शैक्षणिक उपक्रम राबवण्याची किमया केली आहे. त्यांनी दोनशेहून अधिक शैक्षणिक प्रशिक्षण कार्यक्रमांसह पन्नासहून अधिक विशेष अभ्यास कार्यक्रमही पूर्ण केले आहेत. उत्तम बासरीवादक असलेल्या बागुल यांनी साडेसात हजार विद्यार्थ्यांना बासरीवर राष्ट्रगीतही शिकवलं आहे. बागुल तीस अनाथ वंचित मुलांचा सांभाळही करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिक्षक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांनीही शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. शिक्षक विद्यार्थ्यांची क्षमता ओळखून त्यांची कारकीर्द घडवतात. आपल्या आयुष्याला मिळालेलं योग्य वळण ही शिक्षकांची देणगी आहे, असं ते म्हणाले. शिक्षक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते आज नवी दिल्ली इथं बोलत होते. भारतात पूर्वापार चालत आलेल्या गुरुकुल शिक्षण पद्धतीमुळे गुरु शिष्य परंपरा कायम राहिली, असे उद्गार त्यांनी यावेळी काढले. अहमदनगर जिल्ह्यातही मोठ्या उत्साहात शिक्षक दिन साजरा करण्यात आला. यावेळी विशेष कार्यकर्तृत्व असलेल्या शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सर्व विद्या संकुलात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करण्यात आलं. शेवटच्या वर्षात शिकणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांनी आज अध्यापकांची भूमिका बजावत कनिष्ठ इयत्तांमधल्या विद्यार्थ्यांना अध्यापन करण्याचा अनोखा आनंद घेतला. आयएनएक्स मीडिया प्रकरणात काँग्रेस नेते आणि माजी केंद्रीय वित्तमंत्री पी चिदंबरम यांना अटकपूर्व जामीन द्यायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला आहे. सक्तवसुली संचालनालयानं आयएनएक्स मीडिया प्रकरणात चिदंबरम यांच्या विरोधात गुन्हा दाखल केल्यावर त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयात अटकपूर्व जामिनाची मागणी केली होती. मात्र दिल्ली उच्च न्यायालयानं जामीन नाकारल्यावर या निर्णयाला आव्हान देणारी याचिका चिदंबरम यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. त्यावर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयानंही चिदंबरम यांना जामीन नाकारला. चिदंबरम यांना जामीन दिल्यामुळे या प्रकरणाच्या तपासावर परिणाम होऊ शकेल असं मत न्यायालयानं व्यक्त केलं. तसंच तपास संस्थेला तपासासाठी पुरेसं स्वातंत्र्य दिलं पाहिजे असं न्यायालयानं सांगितलं. तर एअरसेल मॅक्सिस प्रकरणी पी चिदंबरम आणि त्यांचे पुत्र कार्ती चिदंबरम यांचा अटकपूर्व जामीन अर्ज सर्वोच्च न्यायालयानं मान्य केला आहे. या दोघांनी चौकशीत सहकार्य करावं असे निर्देश न्यायमूर्ती ओ पी सैनी यांनी दिले आहेत.
उत्तर प्रदेशातल्या उन्नाव बलात्कार प्रकरणातल्या पीडितेचा इन कॅमेरा जबाब नोंदवण्याची परवानगी नवी दिल्लीच्या विशेष न्यायालयानं दिल्ली उच्च न्यायालयाकडे मागितली आहे. ही पीडिता एम्स रुग्णालयात दाखल असून तिला न्यायालयात हजर करता येणं शक्य नसल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. या पीडितेच्या अशा प्रकारच्या जबाबाला तिच्या कुटुंबियांनी संमती दिली असल्याचं जिल्हा न्यायाधीश धर्मेश शर्मा यांनी उच्च न्यायालयाच्या महानिबंधकांना सांगितलं. मात्र या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला भाजपातून हकालपट्टी करण्यात आलेला आमदार कुलदीप सिंग सेंगर आणि सहआरोपी शशी सिंग यांनी या जबाबाला विरोध केला आहे. आर्थिक संकटांचा सामना करत असलेल्या वाहन उद्योगाला केंद्र सरकार सर्वतोपरी सहाय्य करेल असं आश्वासन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिलं आहे. ते आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात बोलत होते. वाहन उद्योगावर आकारण्यात आलेला वस्तू आणि सेवा कर कमी करण्याची या क्षेत्राची मागणी आपण केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्यापर्यंत पोहोचवू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. व्यावसायिक वापराच्या वाहनांची मागणी वाढावी याकरता आपलं मंत्रालय येत्या तीन महिन्यात अडुसष्ट रस्ते प्रकल्प सुरू करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. वाहनांचा खप वाढवण्यासाठी सध्या या क्षेत्राला पाठिंब्यांची आवश्यकता आहे असं ते म्हणाले. देशभरात एप्रिल दोन हजार वीस पासून बी एस सिक्स या वाहनांची सुरुवात केली जाईल असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सांगितलं. नवी दिल्ली इथं ऊर्जा आणि संशोधन संस्थेचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. पर्यावरणाला कुठलीही हानी पोहोचू न देता बावीस शहरांमध्ये मेट्रो प्रकल्प सुरू करणार असल्याचं ते म्हणाले. पर्यावरणाची काळजी घेण्यासाठी कचरा व्यवस्थापन नियम लागू केले जातील अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. ही नियमावली पाळण्याची जबाबदारी प्रत्येक राज्यावर सोपवली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. मुंबईसह राज्यात बऱ्याच ठिकाणी हाहाकार उडवल्यानंतर पावसानं उसंत घेतल्यानं मुंबईतल्या मध्य, पश्चिम आणि हार्बर मार्गावरच्या रेल्वे सेवा सुरू झाल्या आहेत. मात्र मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरची वाहतूक सकाळी विलंबानं धावत होती. मुंबईत काल दिवसभर मुसळधार पाऊस सुरू होता. अनेक ठिकाणी पाणी साचल्यानं नागरिकांचे हाल झाले. मात्र आज पावसानं काहीशी उसंत घेतली आहे. मुंबईमध्ये काल पावसाच्या पाण्यात मदतकार्य करणाऱ्या महानगरपालिकेच्या दोन कर्मचाऱ्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ठाणे आणि पालघर परिसरातील नालासोपाऱ्यात एक लहान मुलगा आणि भिवंडीतील एक वृद्ध घराजवळच्या नाल्यात घसरून पडून वाहून गेले आहेत. त्यांना शोधण्याचं कार्य सुरू असल्याचं जिल्हा आपत्ती नियंत्रण अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. ठाणे जिल्ह्यात रात्रीपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर आता कमी झाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी बरसत आहेत.
गडचिरोली जिल्ह्यात आष्टीलगत असलेल्या वैनगंगा नदी पुलावर पाणी ओसंडून वाहत असल्यानं चंद्रपूर आष्टी महामार्ग सकाळी बंद ठेवण्यात आला होता. मात्र त्यानंतर पुलाच्या वर आलेला गाळ कचरा काढून मार्ग सुरू करण्यात आला. नाशिक जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरी बरसत आहेत. सांगली जिल्ह्यात कोयना आणि वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे. कोयना आणि वारणा धरणातला अतिरिक्त पाण्याचा विसर्ग वाढल्यानं कृष्णा आणि वारणा नद्यांची पाणी पातळी पुन्हा वाढली आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कोयना धरणाचे सहा दरवाजे दहा फुटांपर्यंत उघडण्यात आले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात महिन्याभरानंतर धडकी भरवणाऱ्या पावसानं केलेल्या जोरदार पुनरागमनामुळे भोगावती पंचगंगा नदीपात्रातील वेगानं बाहेर पडणाऱ्या पाण्यामुळे पुन्हा एकदा महापुराचा धोका निर्माण झालाय. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अलमट्टी धरणातून एक लाख नऊ हजार तीनशे सहासष्ट क्युसेक्स आणि कोयना धरणातून सत्याऐंशी हजार तीनशे अडतीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. राधानगरी धरणाचे पाच स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. पंचगंगा नदीवरील सात बंधारे पाण्याखाली गेले आहेत. पावसासह पुराच्या पाण्याचा वेग वाढत असल्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. गगनबावडा तालुक्यात अतिवृष्टी झाली असून या तालुक्यात सर्वात जास्त एकशे बेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कालच्या मुसळधार पावसाचा परिणाम रेल्वे आणि विमानसेवेवर दिसून येतोय. आज छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरून तीस उड्डाणं रद्द करण्यात आली, तर एकशे अठरा उड्डाणं विलंबानं होत आहेत. गणेश चतुर्थीसाठी कोकणात गेलेल्या चाकरमान्यांना गाड्या रद्द झाल्यामुळे त्रास सहन करावा लागत आहे. येत्या चोवीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यातल्या आगामी विधानसभा निवडणुकांसाठी भाजपा आणि शिवसेना नेत्यांमध्ये जागा वाटपाची पहिली फेरी काल मुंबईत झाली. मात्र दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी कोणता पक्ष किती जागा लढवणार आहे हे निश्चित झालं नसल्याची माहिती एका भाजपा नेत्यानं दिली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या निवासस्थानी जागा वाटपासंदर्भात चर्चा झाली. या बैठकीला वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि शिवसेनेचे सुभाष देसाई उपस्थित होते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून दोन्ही पक्षात दाखल होणाऱ्या नेत्यांना कोणत्या जागा द्याव्यात त्याबाबत संबंधित पक्ष निर्णय घेतील अशी माहिती या नेत्यानं दिली. विद्यमान आमदारांना नव्या पक्षात तिकीट देण्याबाबत प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलं. नवे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांचा आज शपथविधी होणार आहे. आज संध्याकाळी सहा वाजता राजभवनात हा कार्यक्रम होईल. दरम्यान मावळते राज्यपाल चे विद्यासागर राव यांना राज्य शासनातर्फे मुंबईत राजभवन इथं निरोप देण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विद्यासागर राव यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन निरोप दिला, तसंच त्यांचे आभार मानले. त्यांना भारतीय नौदलातर्फे मानवंदना देण्यात आली.
यानंतर लगेचच ते सपत्नीक हैदराबादकडे रवाना झाले. यावेळी विद्यासागर राव यांनी प्रशासनाचे तसंच राज्यातल्या जनतेचे सहकार्याबद्दल आभार मानले. तत्पूर्वी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी सिद्धिविनायक मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. केंद्र सरकारच्या माध्यमातून देशातल्या जनतेसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जात आहेत. प्रधानमंत्री जनऔषधी योजना ही त्यातलीच एक योजना असून गरजू रुग्णांसाठी ही योजना जगण्याचा आधार बनली आहे.
देशातल्या सर्वसामान्य गरजू रुग्णांना माफक दरात औषधं उपलब्ध व्हावीत यासाठी ग्रामीण आणि शहरी भागात प्रधानमंत्री जनऔषधी योजना यशस्वीरित्या राबवली जात आहे. बुलडाणा जिल्ह्यात काही ठिकाणी प्रधानमंत्री जनऔषधी केंद्र सुरू करण्यात आलंय. स्वस्त किमतीत उत्तम दर्जाचं औषध मिळत असल्यामुळं नागरिकांना या योजनेपासून दिलासा मिळाला आहे.
मी गेल्या कित्येक वर्षांपासून माझ्या आजीसाठी औषधं घेत आहे. ते हार्ट पेशंट आहे आणि बी पीची पण पेशंट आहे. तर त्याच्यासाठी बाहेरच्या मेडिकल्सवरनं मला अराऊंड प्रत्येक महिन्यासाठी दोन हजार खर्च यायचा, पण आता जेनेरिकमधनं औषधं घेतल्यापासून साधारणपणे पाचशे रुपयातच ते होऊन जाते. तर अराऊंड सेवन्टी फाय पर्सेंट कमी पैसे लागत आहे आणि क्वालिटी तशीच राहते. जे बाकी लोकांना कळत नाही, त्यांना असं वाटते की पै स्वस्त भेटत आहे म्हणून कदाचित क्वालिटी कमी असेल औषधांची, पण असं काहीच नसते, तोच कंटेंट असतो.
प्रधानमंत्री जनऔषधी केंद्रातील औषधं ही इतर कंपन्यांच्या तुलनेत स्वस्त आहेत. जेनेरिक औषधांमुळे रुग्णांची पैशांची बचत होत आहे.
जे जेनेरिक औषधी केंद्र सुरू केलेले आहे त्या केंद्र सुरू केल्यामुळे आम्हा सर्वसामान्य लोकांची जनतेची आहे इतर जे एम डी वगैरे एम वगैरे जे लोक डॉक्टर लोक जे औषधी लिहून देत होते खूप महागाची, ज्यामुळे खिशाला परवडत नव्हतं. हे केंद्र सुरू झाल्यापासून सर्वसामान्यांच्या जीवनमानामध्ये खूप फरक पडला आणि खूप फायदा व्हायला लागला.
प्रधानमंत्री जनऔषधी केंद्रात मूत्रपिंडाचे आजार, रक्तदाब, मधुमेह आणि अशा विविध आजारांची औषधं सहज आणि माफक दरात मिळत असल्यानं ग्राहकही समाधान व्यक्त करत आहेत.
प्रधानमंत्री योजनेच्या अंतर्गत मेडिकल स्टोअर सुरू केलेला आहे. त्यापासून बरेचशा जणांना खूप फायदा होत आहे. बी पी झाले, शुगर व तसेच सर्व प्रकारची मेडिसिन अत्यंत स्वस्त दरात उपलब्ध होत आहे. आणि जेव्हा कस्टमर आमच्याकडे येतात मेडिसिन घेण्यासाठी, त्यांच्याकडे मुबलक पैसे नसतात. जेव्हा आमचं बिल होतं त्यांना एकदम कमी पैशात व अत्यंत स्वस्त दरात एकदम उच्च प्रतीची औषधी आम्ही देण्याचा प- प्रयत्न करतो.
जनऔषधी केंद्रामुळे गोरगरिबांना मोठ्या प्रमाणात फायदा होत असल्यानं ही जनऔषधी केंद्र ग्रामीण भागात ठिकठिकाणी उभारावीत अशी अपेक्षा रुग्णांच्या नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. दूरदर्शनच्या बातम्यांसाठी युवराज वाघ, बुलडाणा.
नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथल्या क्रांतीवीर गणेश मंडळानं देशभक्तीपर आरास करण्याची परंपरा जोपासली आहे. यंदा या मंडळानं पुलवामा अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली देण्याची आरास साकारली आहे. शहीद झालेल्या सर्व जवानांचे छायाचित्र आणि त्यांची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. विविध चित्रांद्वारे भारतीय सैनिकांच्या शौर्याची महती दाखवण्यात आली आहे. ही आरास पाहण्यासाठी आणि शहीदांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी नागरिक गर्दी करत आहेत. शहरातल्या सुवर्णकार गणेश मंडळानंही सर्वधर्म समभावाचा संदेश देत पंजाबमधल्या सुवर्ण मंदिराची प्रतिकृती साकारली आहे.
वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि.
दुचाकी चालवताना हेल्मेट घालणं आवश्यक आहे. हेल्मेटचं महत्त्व पटवून देताना विशेषतः युवकांचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न नाशिक पोलिसांची वाहतूक शाखा सातत्यानं करत असते. याचाच एक भाग म्हणून वाहतूक पोलिसांनी आपल्या कार्यालयात हेल्मेटधारी बाप्पालाच विराजमान केलंय. या गणपतीची पूजा अर्चा करतानाच हेल्मेट विषयीचं प्रबोधन इथले कर्मचारी करत आहेत. वाहतुकीच्या नियमांचा भंग केलेल्या व्यक्ती दंड भरण्यासाठी किंवा आपलं वाहन घेऊन जाण्यासाठी वाहतूक शाखेत येतात, तेव्हा त्यांना या हेल्मेटधारी गणेशाचं दर्शन तर होतच, पण हेल्मेटच्या आवश्यकतेविषयी प्रबोधनही होतं. वाहतूक पोलिसांच्या या उपक्रमाचं सर्वत्र स्वागत होत आहे. घरोघरी आज ज्येष्ठा गौरीचं आगमन होतंय. गणपतीबरोबर येणाऱ्या गौरी सणाला विशेष महत्त्व आहे. कोकणात गौरी तर विदर्भासह राज्यात अनेक ठिकाणी महालक्ष्मी विराजमान होतात. गौरी आगमन म्हणजे सासरी गेलेल्या मुलीला माहेरी येण्याचा हक्काचा दिवस. माहेरवाशीण गौरीला सजवून तिचं सागरसंगीत पूजन केलं जातं. आज गौरी घरोघरी आल्या आहेत. उद्या त्यांचं पूजन केलं जाईल. गौरीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. कोकणात काही ठिकाणी मांसाहाराचा नैवेद्यही गौरीला दाखवला जातो. यात महिलांचा उत्साह लक्षणीय असतो. गौरीसमोर जागरण केलं जातं. फुगड्या, गाणी, नाच आणि अखंड उत्साहानं घरं दुमदुमून जातात. उद्या गौरी पूजन झाल्यानंतर परवा गौरीचं विसर्जन होईल.
राज्याच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस झाला असला तरी लातूरला पावसानं ओढ दिली आहे. लातूर शहर आणि परिसराला पाणी पुरवठा करणाऱ्या मांजरा धरणात केवळ दोन महिने पुरेल इतकंच पाणी शिल्लक आहे. त्यामुळे लातूर एमआयडीसीतला पाणी पुरवठा बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जी श्रीकांत यांनी दिले आहेत. मात्र उद्योजकांनी विनंती केली तर पाणी पुरवठा पूर्णपणे बंद न करता पाणी कपात केली जाईल असं आश्वासन त्यांनी उद्योजकांना दिलं. मात्र ऑक्टोबरपर्यंत समाधानकारक पाऊस न झाल्यास ऑक्टोबरमध्ये पाणी बंद होईल असं त्यांनी उद्योजकांना सांगितलं. लातूर शहरात सध्या पंधरा दिवसांनी पाणी पुरवठा केला जातो. धरणात पाणीसाठ्याची स्थिती लक्षात घेता नागरिकांनी पाण्याचा काटकसरीनं वापर करावा असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. गरज भासल्यास रेल्वेनं पाणी आणण्याची तयारी प्रशासनानं केली आहे. यंदा लातूरमध्ये जलाशयांमध्ये पुरेसं पाणी नसल्यानं गणेश विसर्जन करता येणार नाही. त्यामुळे गणेश मूर्ती दान करण्याचं आवाहन देखील गणेश मंडळांना केलं असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान लातूरच्या पर्यावरण संवर्धनासाठी इथल्या एमआयडीसीमधल्या उद्योजकांनी जास्तीत जास्त झाडं लावण्याचं आवाहनही प्रशासनानं केलं आहे. ही योजना प्रभावी पद्धतीनं लागू करण्यासाठी वेळोवेळी एमआयडीसीतल्या उद्योगांना भेटी देऊन पाहणी करणार असल्याचं जी श्रीकांत यांनी यावेळी सांगितलं.
एवढंच जर पाणी शिल्लक असतील तर फक्त पुढील दोन ते अडीच महिन्यापर्यंतच ते पाणी शिल्लक असणार आहेत आणि त्यानंतर टँकर्स आणि त्यानंतर नाईलाज जर असतील तर मग वॉटर ट्रेन किंवा अन्य पर्यायी माध्यमातूनच ते आम्ही पाणी पुरवठा त्या ठिकाणी केलं जाण्याचा तयारी केलेली आहे. मी सर्व लातूरकरांना मी आवाहन करतो की पाणीचा काटकसरीने आपण वापर करावा, अनावश्यक गोष्टी वापर करू नये, एवढंच मी आवाहन करतो.
बातमी टेनिसची. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत इटलीच्या मॅटिओ बेरेटिनी यानं पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत धडक मारली आहे. गेल्या बेचाळीस वर्षात अशी कामगिरी करणारा तो पहिला इटालियन खेळाडू ठरला आहे. बेरेटिनी यानं तेराव्या मानांकित फ्रान्सच्या गेल मॉनफिल्स याचा तीन सहा सहा तीन सहा दोन तीन सहा आणि सात सहा असा अतिशय चुरशीच्या झुंजीत पराभव केला. उपांत्य फेरीत त्याची लढत बेलिंडा बेन्सिक ही. ठळक बातम्या पुन्हा एकदा. हिंद प्रशांत क्षेत्रात सहकार्याचं नवं पर्व सुरू होणार. रशियामधल्या पौर्वात्य आर्थिक मंचाच्या पूर्ण सत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. पौर्वात्य भागाच्या विकासाकरता देऊ केलं अर्थसहाय्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली जपान, मंगोलिया आणि मलेशियाच्या पंतप्रधानांशी द्विपक्षीय चर्चा. मलेशियाच्या पंतप्रधानांशी झालेल्या चर्चेत झाकीर नाईक याच्या प्रत्यार्पणाचा मुद्दा उपस्थित. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या देशांवर दबाव कायम राखला पाहिजे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन.
शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते नवी दिल्ली इथं उत्कृष्ट शिक्षकांचा सन्मान. शिक्षकांनी जलसंरक्षण अभियानात महत्वाचं योगदान देण्याचं राष्ट्रपतींचं आवाहन. आयएनएक्स मीडिया प्रकरणात चिदंबरम यांना दिलासा नाही, अटकपूर्व जामीन द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. राज्यात पावसानं उसंत घेतल्यानं जनजीवन हळूहळू पूर्वपदावर. मुंबईतल्या तिन्ही रेल्वे सेवा सुरू, मात्र विलंबामुळे आजही प्रवाशांचे हाल. राज्यात आज सर्वत्र ज्येष्ठा गौरीचं आगमन, उद्या होणाऱ्या गौरी पूजनासाठी महिलांचा उत्साह. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत इटलीच्या मॅटिओ बेरिटिनीची पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत धडक, राफेल नदालशी होणार सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.